Pankaja Munde यांचं राजकीय पुनर्वसन अखेर जाहीर झालेलं आहे. विधान परिषदेसाठी त्यांची उमेदवारी काल भाजपनं जाहीर केली आणि आता आज त्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. समर्थकांकडून पंकजा मुंडेंचं जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे. यावेळी समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. पंकजा मुंडेंचा लोकसभेत पराभव झाला, त्यानंतर त्यांचं पुनर्वसन आता विधान परिषदेवर केलं जात आहे. लोकसभेत पराभव झाल्यानं पाच जणांनी त्यांच्या समर्थकांपैकी आत्महत्या केलेली होती. त्यामुळे यावेळी जे मला मिळणार आहे ते पाच जीवांच्या चरणी अर्पण करते असं म्हणत पंकजा मुंडे भावूक झाल्या.
काही होतं त्यावेळी मुंडे साहेबांची आठवण, आम्ही नेहमीचा प्रश्न हा आहे, आज कसं तर असं काही होतं त्यावेळी मुंडे साहेबांची.
तर ही दृश्य आपण पाहतोय. पंकजा मुंडे यांना विधान परिषदेसाठी उमेदवारी भाजपनं जाहीर केली. आज त्यांनी सिद्धिविनायक मंदिरात दर्शन घेतलेलं आहे आणि आज उमेदवारी अर्ज त्या भरणार आहेत. त्याआधी त्यांच्या समर्थकांनी मोठा जल्लोष केला.
जे काही जीवनामध्ये मला मिळणार आहे ते मी त्या पाच जीवांच्या चरणी अर्पण करते ज्यांनी केवळ या कल्पनेने स्वतःचा जीव दिला आणि आज, अ, आज ते असते तर ते इथे घोषणा दिली असते आणि आज ते नाही त्याचं मला खूप शल्य राहील. त्यांना हे समर्पित मी करते. आज मी, अ, माझ्या कार्यकर्त्यांनी जे माझ्यासाठी केलं त्याला आणि ज्यांनी स्वतःचा प्राणही दिला त्या सगळ्यांना हे समर्पित करते.
Zee चोवीस तास.